नमस्कार, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचे आपल्या vidarbhkattarecipes या यूट्यूब चॅनलवर एका नवीन रेसिपीसोबत. तर आज बनवले आहे मी beetroot che cutlet, जे की लहान मुलांना तुम्ही द्याल तर एकदम चविष्ट लागेल, पण ते ओळखणारच नाही की ते बीटरूटचे आहे. एक घास खाल्ल्यानंतर मात्र नक्की ओळखेल, कारण लाल रंग दिसेल ना. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक मोठी वाटी भरून एका बीटचा किस करून घेतलेला आहे बारीक. त्यानंतर 3 ते 4 बटाटे किंवा आलू असे स्मॅश करून घेतले आहे, उकडलेले बटाटे आहे आणि त्या बटाट्यासोबतच मी हे काही वाटाणेसुद्धा उकडून घेतले आहे. त्यानंतर ग्रीन चटणी बनवून घेतली आणि लसूण अद्रक आणि मिरचीची पेस्ट बनवून घेतली, कोथिंबीर तयार ठेवली. आता हे आपल्याला सगळं मिक्स करायचं आहे. तर बटाट्यामध्ये मी जो किसलेला बीटरूट होता ते टाकून घेतलं, त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली, वाटाणा जो आहे तो टाकून घेतला, त्यानंतर लसूण अद्रक मिरचीची पेस्ट होती ती टाकून घेतली. तुम्हाला जर जास्त तेज पाहिजे असेल तर तुम्ही आणखी यामध्ये मिरची पावडर वगैरे टाकू शकता. मी मिरची पावडर यामध्ये वापरलेली नाही आहे. तर मी चिली फ्लेक्स टाकलेला आहे यामध्ये साधारण 1 चमचा. तुम्ही पण चिली फ्लेक्स टाकलं तर त्याचा फ्लेवर छान येईल, तुम्ही नक्की वापरून बघा असं. त्यानंतर मीठ टाकून घेतलं चवीनुसार. तर कटलेट बनवताना जे आपण बटाटे उकळून घेतो किंवा आलू उकळून घेतो ते ओव्हरकुक झाले नाही पाहिजे, याची काळजी घ्यायची. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा गरम मसाला टाकून घेतला, त्यानंतर एक चमचा धने पावडर आणि 1 चमचा आमचूर पावडर. तर इथे बाइंडिंगसाठी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. या जागी तुम्ही पोह्यांचं पीठ वापरू शकता. पोहे बारीक करून घ्यायचे आणि त्याचं पीठ वापरायचं. त्यानंतर तांदूळ मी अर्धी वाटी घेतली आणि 1 वाटी ब्रेड क्रम्स घेतले. ब्रेड क्रम्स हे मी घरीच बनवून घेतले आहे. आपल्या डेअरीमध्ये जे मिळते 10 रुपयाला एक ते पॅकेट मिळते सँडविच ब्रेडचं, ते आणायचं आणि ते मिक्सरमध्ये त्याचे तुकडे करून मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून त्याचं पॉज करून करून त्याचा चुरा करून घ्यायचा, म्हणजे अशी बारीक पावडर करून घ्यायची, त्याला म्हणतात की ब्रेड क्रम्स. ते रेडीमेडसुद्धा मिळते विकत, पण नाही मिळाले तर आपल्याकडे अशा पद्धतीने हे ब्रेड क्रम्स घरी बनवायचे, कारण हे कटलेटला लावल्याने खूप छान त्याचा क्रिस्पीनेस येतो, त्यामुळे हे नक्की वापरायचे कटलेट बनवताना. तर इथे मी सगळं हे मिश्रण एकत्र करून घेतलं आणि थोडंसं आता तुम्ही अशा पद्धतीने करून बघू शकता की छान बाइंडिंग येत आहे का. जर तुम्हाला बटाटा हा ओलसर वाटला बऱ्यापैकी तर अजून त्यामध्ये पोह्यांचं पीठ किंवा तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. त्यानंतर हात धुवून घेतला मी आणि नंतर याला तेल लावून छान अशा पद्धतीने कटलेट याचे बनवून घेत आहे. हातालासुद्धा मी तेल लावलं होतं.
आणि असे सिलेंडर शेपमध्ये मी हे कटलेट बनवून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही बनवू शकता. असे चापट आकाराचे जसे टिक्की वगैरे असते, आलू टिक्की वगैरे, तशा पद्धतीने पण आपण हे बनवू शकतो. याचा शेप आपल्यावर डिपेंड करते आपण कसा बनवायचा. तर मी हे सिलेंडर शेपमध्ये बनवून घेतले. वाटाणे किंवा मटर का बरं मी उकडून घेतला, कारण जर आपण कच्चेच वाटाणे त्यामध्ये टाकले तर ते साईडला निघून जाते. त्यामुळे वाटाणे थोडेसे उकळून टाकायचे, म्हणजे वाटाणे काही स्मॅश पण होतात आणि त्याची बाइंडिंग छान येते. इथे सगळे कटलेट आपले तयार आहे. आणि मी एक मोठी बाउल घेतली, कॉर्नफ्लॉवरची एक स्लरी बनवून घ्यायची आहे. तर इथे मी 2.5 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलं, 2 चमचे घेतलं तरी चालते. त्यानंतर 2 चमचे त्यामध्ये मैदा टाकून घेतला, थोडंसं चिमूटभर मीठ टाकून घेतलं त्यामध्ये आणि चिली फ्लेक्स टाकून घेतलं. हे माझ्याकडे पिझ्झासोबत आलेलं पाऊच होतं चिली फ्लेक्सचं, तेच मी पूर्ण पाऊच यामध्ये टाकून घेतलं. मिक्स केलं छान आणि यामध्ये पाणी टाकून थोडं थोडं छान मिक्स करून घ्यायचं आणि याची एक स्लरी बनवून घ्यायची. सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये गुठळ्या जमू द्यायच्या नाही, छान चमच्यानी हलवत राहायचं आणि एकसारखी पातळ अशी स्लरी बनवायची, खूप घट्ट अशी बनवायची नाही. कारण आपल्याला असं वाटते कटलेटला कोटिंग होईल की नाही म्हणून आपण घट्ट बनवू शकतो, पण घट्ट बनवल्याने खूप जास्त कडक होते, त्यामुळे पातळच ही स्लरी बनवायची. आता हे सगळं तयार आहे, कॉर्नफ्लॉवर स्लरी, ब्रेड क्रम्स आणि कटलेट. आणि हे अशा पद्धतीने आता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखविल्याप्रमाणे तुम्ही हे कोट करून घ्यायचे अशा पद्धतीने ब्रेड क्रम्समध्ये आणि कॉर्नफ्लॉवर स्लरीमध्ये. आणि त्याला आपल्याला डबल कोटिंग पाहिजे असेल तर असं एकदा लावायचे ब्रेड क्रम्स आणि परत त्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकायचं आणि परत ब्रेड क्रम्स लावायचे. बस इतकंच करायचं आहे आणि लगेच ते आपल्याला डीप फ्रायसाठी कढईमध्ये टाकायचे आहे. तर तेल गरम करायला ठेवलं होतं मी आणि तेल गरम झालेलं आहे आणि यामध्ये आपण आता हे कटलेट सोडून घेणार आहे. तेल आधी मी तापवून घेतलं आणि मीडियम फ्लेमवर हे कटलेट मी फ्राय करून घेत आहे. कटलेटला छान वरून गोल्डन ब्राऊन असा रंग येतो तोपर्यंत तळून घ्यायचे हे. तुम्ही हे जर चपट्या आकाराचे बनवले तर शेलो फ्राय पण करू शकता आणि डीप फ्राय केलेले त्यापेक्षा जास्त कुरकुरीत आणि क्रिस्पी बनते. आणि असं अजिबात नाही की त्याला खूप सारं तेल धरून राहते, नाही, तर त्याला तेल नॉर्मली जितकं लागते सगळ्याच पदार्थांना तेवढंच राहते, खूप जास्त त्याला तेल अजिबात राहत नाही. तुम्ही नक्की करून बघा अशा पद्धतीने, तेव्हाच तुम्हाला कळेल.
आणि अशा पद्धतीने मी हे कटलेट तळून घेतले पूर्ण. दिसते ना वरून खूप छान क्रिस्पी आणि क्रंची असे दिसते सगळे कटलेट. आणि आतमधून पण ते छान कुक झालेले आहे किंवा फ्राय झालेले आहे. तुम्ही बघू शकता, मी एक तोडून दाखवते तुम्हाला, टेक्स्चर दिसेल त्याचं. खूप छान वरून त्याला असं कडक आवरण झालेलं आहे, क्रिस्पी झालेलं आहे आणि आतमध्ये छान बीटरूटचे जे धागे धागे आहे ते दिसतात आणि बटाटा तर दिसतच नाही, बटाटा पूर्ण रेड रेड झालेला आहे. बीटरूटचे कमालच तशी असते. तर बीटरूट बऱ्याच जणांचा खाण्यामध्ये समावेश नसतो, तर अशा पद्धतीने जर आपण खाल्ले तर मला वाटते की फायदेशीरच आहे. म्हणजे छोट्या मुलांना वगैरे पण आपण खाऊ घालू शकतो आणि चवीला पण भन्नाट बनते हे कटलेट. तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप जास्त वेळ पण जात नाही. यावर मी जी ग्रीन चटणी सर्व केली आहे त्याची रेसिपी जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. मी तुम्हाला ग्रीन चटणी ची रेसिपी अगदी सोप्यात सोपी आहे, ती नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेल. कटलेट कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही बनवून बघा कसे चवीला बनते ते पण सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbhkattarecipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका.
तर रेसिपीसाठी लागणारे सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. धन्यवाद.